Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ultimatum. Ultimatumचा मराठीत अर्थ निर्वाणीचा इशारा, निर्वाणीचा खलिता, अखेरचा शब्द, शेवटची ताकीद, अंतिम चेतावणी किंवा अंतिम निर्णय किंवा प्रस्ताव होत आहे. Ultimatumला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The ultimatum contained the threat of economic sanctions. दुसरा वाक्य आहे, This ultimatum was bound to create a grave crisis. तिसरा वाक्य आहे, His landlord had issued an ultimatum to him. चौथा वाक्य आहे, The board met today to discuss how to respond to the union's ultimatum.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.